यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाचे बहुजन समाज पक्षाचे उमेदवार माजी खासदार हरिभाऊ राठोड यांनी यवतमाळमध्ये आपल्या मतदानाचा हक्क बजावला. ते सपत्नीक मतदान केंद्रावर पोहोचले. मतदारसंघात परिवर्तनाची हवा असून बहुजन समाजासह इतरही मतदार आपल्याला मतदान रूपी आशीर्वाद देतील असा विश्वास यावेळी हरिभाऊ राठोड यांनी व्यक्त केला.
सध्या तरी मला उत्साह, भरपूर उत्साह दिसतो आणि यवतमाळ वाशिममध्ये विक्रमी मतदान होईल ना, कारण इथे या समाज इथे जागृत आहे आणि मी सगळ्यांना विनंती करतो आपल्यामार्फत की शंभर टक्के मतदान झाले पाहिजे. मतदान हे स- सर्वश्रेष्ठ दान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला हा फार मोठा अधिकार आहे आपल्याला आणि तो आपण बजावला पाहिजे, कारण हे आपलं कर्तव्य आहे. हे आपलं कर्तव्य समजून आपण केलं पाहिजे. सगळ्यांनी मतदान केलं पाहिजे. शंभर टक्के मतदान झालं पाहिजे. निवडणूक हे ट्रँगलमध्ये आलेली आहे. तिरंगी निवडणूक आहे. काट्याची ट- टक्कर आहे. कोण निवडून येईल काही सांगता येत नाही, परंतु माझा विजय निश्चित आहे. मला विश्वास आहे की मीच निवडून येणार आहे.